कल्याणमध्ये पहिल्यांदाच दामिनी मार्शलची संकल्पना राबवण्यात आली आहे कल्याणमधील कोळसेवाडी पोलिसांनी झोन तीन मध्ये ही संकल्पना राबवल्याने याचा पोलिसांना आणि नागरिकांना फायदा होणार आहे पोली कोळसेवाडी पोलीस स्टेशनचा एरिया जो आहे तो बराच मोठा आहे आणि त्या ठिकाणी क्राईमचं प्रमाणही आहे आणि सदरच्या क्राईमला कमी करण्यासाठी आणि सामान्य माणसाला मदत देण्यासाठी एकशे बारा हा जो नंबर असतो तो शंभर नंबरऐवजी आता एकशे बारा नंबर जो आलेला आहे तो नेहमीसाठी आहे आणि लोकांना लवकरात लवकर मदत पोहोचावी म्हणून आम्ही एकशे बाराला कॉल केल्याच्यानंतर माझ्या हद्दीमध्ये लागणारा वेळ जो होता तो जास्त होता आता आम्ही त्याला वाहनांची आणि माणसांची संख्या वाढवून तो आता कॉम्पन्सेट करून चार मिनिटावरती आणला आपण जे सी आर एम मोबाईलबद्दल बोलत होतात सी आर एम मोबाईलचं उद्दिष्ट हे महिला व लहान मुले यांना मदत करणे आहे आणि त्यांच्या मदतीसाठी सी आर एम मोबाईल चालू झालेली आहे सी आर एम मोबाईल ही दिवसातून चोवीस तास ती दिलेल्या तीस पॉईंटला त्यामध्ये शाळा आहेत कॉलेजेस आहेत बगीचे आहेत ज्या ठिकाणी लोकांची मॉर्निंग वॉक असतो हो, ते ठिकाणी आहेत असे विविध ठिकाणी तीस ठिकाणी प्रत्येक ठिकाणी पंधरा मिनिट थांबून ते पुढच्या जागेवरती जाते माननीय पोलीस आयुक्त साहेबांनी ही योजना चालू केलेली आहे आणि सी आर एम मोबाईलमुळं महिला व मुलांना सुरक्षित करण्याचं काम आम्ही केलेलं आहे त्याबरोबरच जो एरिया आहे तो मोठा असल्यामुळं इथे चार चौक्या आहेत चारही चौक्यांना आम्ही आता कार्यान्वित केलेलं आहे त्या चारही चौक्यांमध्ये दोन दोन अधिकाऱ्याची नेमणूक केलेली आहे आणि त्या अधिकाऱ्याची नेमणूक केल्यामुळं ते अधिकारी त्या ठिकाणी बसतात आणि लोकांना तक्रार देण्यासाठी चौके आता ओपन झालेल्या आहेत त्याबरोबरच त्या, बर त्या चारही चौक्यांमध्ये चार बीट मार्शल नेमण्यात आलेले आहेत फक्त दोन बीट मार्शल मार्शलपर्यंत कार्यरत होते आता आम्ही चार बीट मार्शल कार्यरत केलेले आहेत त्यामुळं बीट मार्शल्स हे पोलीस स्टेशनला न येतात त्या चौकीच्या ठिकाणी थांबतात आणि तिथून मदत करायला जातात त्यामुळे त्यांचा रिस्पॉन्स टाईमही कमी झालेला आहे हा फक्त चार मिनटावर आलेला आहे आणि त्याबरोबरच लोकांना आपल्या जवळच्या ठिकाणी पोलीस उपलब्ध असल्याची जाणीव निर्माण करणे लोकात सुरक्षित भावना निर्माण करणे हा त्याचा उद्देश पोलीस आमचा रिस्पॉन्स टाइम हा चार मिनिटाचा आहे आपल्या पोलीस आयुक्तालयामध्ये सगळ्यात चांगले जे टाइमिंग आहेत त्यापैकी तुळसेवाडी पोलीस स्टेशनचा टाइम हा चार मिनिटापर्यंत आणण्यात आलेला आहे London Jewelers in Gokulpet Nagpur is a recognized name in the city since 1992. They have been making the finest pieces of jewelry for over generations.